नमस्कार, मी ॲडव्होकेट के टी बेल्हेकर, मूळचा राहणार मांजरी बुद्रुक, तालुका हवेली. सध्या मी सासवड येथे राहत आहे आणि मला कवितेचा छंद आहे. म्हणजे कविता ऐकण्याचा आणि थोड्याफार लिहिण्याचा छंद आहे, पण विशेषतः चांगल्या कविता, समाज प्रबोधनाच्या कविता, सामाजिक अनुषंगाने, प्रासंगिक अनुषंगाने मला त्या सादर करण्याची आवड आहे. आमच्या सासवडला साहित्यिक वातावरण खूपच छान आहे. इथं अनेक संत महात्म्यांच्या पुण्यतिथ्या, जयंत्या किंवा इतर सणाच्या निमित्ताने किंवा साहित्यिक वातावरणातसुद्धा काही संमेलने होत असतात. त्यातील कवी संमेलनामध्ये माझा सहभाग असतोच. त्याचप्रमाणे मी ज्येष्ठ नागरिक आहे. आमचा ज्येष्ठ नागरिकांचाही संघ आहे. त्यांच्याही काही जन्मदिवस किंवा कौटुंबिक कार्यक्रमामध्ये माझा सहभाग असतो. त्यामध्ये मनोगते, भाषणे, कविता असा माझा साहित्यिक प्रवास आहे. आणि आज या स्पर्धेच्या निमित्ताने एक कविता आपल्यासमोर ठेवीत आहे. खरं तर समाजातलं वास्तव हे लेखकांनी, कवींनी आपल्या लेखातून, कवितेतून मांडायला हवं, अशी साहित्यिकांची भूमिका असते. आणि त्याच भूमिकेला स्मरून मला आत्ताच्या या सध्याचं जे वातावरण आहे, त्या वातावरणा म्हणजे आत्ताचा जो विषय आत्ता आपल्याकडे चालू आहे आरक्षणाचा, त्या विषयाला धरून एक कविता मला सुचलेली आहे आणि ती आज या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्यासमोर ठेवायची इच्छा आहे. आता ती कविता मी आपल्यासमोर सादर करू इच्छितो. कवितेचं नाव अर्थातच आरक्षण. ऐका कविता आरक्षण. आरक्षणाचे पेटले वारे, आरक्षणाचे पेटले वारे, विध्वंसाचे सारे निखारे, जनहो बस करा आता हे सारे, जनहो बस करा आता हे सारे, साहित्यिकांनो लेखकांनो घ्या लेखणी हातात आता, साहित्यिकांनो लेखकांनो घ्या लेखणी हातात आता, होऊ द्या ना प्रचार प्रसार एकच आता, होऊ द्या ना प्रचार प्रसार एकच आता, धर्म राहू द्या जात जाऊ द्या, धर्म राहू द्या जात जाऊ द्या, धर्म हीच जात ठरू द्या, धर्म राहू द्या जात जाऊ द्या, धर्म हीच जात ठरू द्या, मग कशाला हवी पोट जात. थोडं बघा वळून इकडे तिकडे, थोडं बघा वळून इकडे तिकडे, ग्लोबलायझेशन I टीचा आहे जमाना, ग्लोबलायझेशन I टीचा आहे जमाना, काळाबरोबर दिसते आहे पिढी बदलताना. स्वप्न उद्याचे पाहू, स्वप्न उद्याचे पाहू, माणूस नावाची जात ठेवू, होईल स्वप्न साकार जेव्हा जनहो, मग नाही पेटणार आरक्षणाचे वारे. होईल स्वप्न साकार जेव्हा जनहो, नाही पेटणार आरक्षणाचे वारे, नसतील तिथे विध्वंसाचे निखारे. संविधानाची ठेवून आठवण. मागच्याच महिन्यात आपण संविधान दिन साजरा केला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला बाबासाहेबांनी आपल्याला संविधानाच्या निमित्ताने एक मूलमंत्र दिला, तो म्हणजे समता, बंधुता आणि एकता. आणि त्याच मूलमंत्राची आठवण ठेवून या ठिकाणी म्हणावीसे वाटते आहे, संविधानाची आठवण ठेवू, संविधानाची आठवण ठेवू, माणूस नावाची जात ठेवू. संविधानाची आठवण ठेवू, माणूस नावाची जात ठेवू. उद्याच्या नववर्षाच्या निमित्ताने दोन हजार चोवीसला आपण उद्या सामोरे जात आहोत आणि त्याच निमित्ताने हाही संकल्प आपण करूया. आरक्षण संविधानाची आठवण ठेवू, माणूस नावाची जात ठेवू. संकल्प आपण हाच करू, आरक्षणाचे पेटले वारे, विध्वंसाचे सारे निखारे. आरक्षणाचे पेटले वारे, विध्वंसाचे सारे निखारे. जन हो बस करा आता हे सारे, जन हो बस करा आता हे सारे. नमस्कार, धन्यवाद.